मिलेटचं पीठ योग्य आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसं बनवायचं आणि त्या पिठाची भाकरी कशी बनवायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 5 पॉझिटिव्ह मिलेट्स कुठले, त्याची नावं काय आहेत, त्याचे आपल्या आरोग्यासाठी काय फायदे आहेत, या सगळ्या गोष्टींचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, जरूर चेक करा. डॉक्टर खादरवल्ली यांच्या सांगण्यानुसार मिलेटचा जर आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये समावेश केला तर पुढे होणारे मधुमेह, वजन वाढ, हृदयाचे आजार या आजारांचे धोके आपण टाळू शकतो. म्हणूनच याची भाकरी जर आपल्याला बनवता आली, कारण वेगळे वेगळे पदार्थ करणं जरा अवघड असतं, तर ह्याची भाकरी जर आपल्याला बनवता आली तर आपण ती आपल्या रोजच्या आहारामध्ये सहजरित्या घेऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी घरच्या घरी या 5 पॉझिटिव्ह मिलेट्सचं पीठ कसं बनवायचं आणि त्याची भाकरी कशी बनवायची हे अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. कारण या पॉझिटिव्ह मिलेट्समध्ये ग्लुटेन अजिबात नसतं, त्यामुळे त्याला चिकटपणा पण नसतो आणि फायबर्स पण भरपूर असतात. त्यामुळे याची भाकरी करणं थोडंसं इतर गोष्टींपेक्षा अवघड असतं. पोळीमध्ये ग्लुटेन असतं, ज्वारी, नाचणी, बाजरीची भाकरी बनवणं सुद्धा त्या मानाने सोपं असतं, पण पॉझिटिव्ह मिलेट्सची भाकरी बनवणं थोडंसं अवघड असतं. आणि 2 ते 3 वेळा तुम्ही जर करून बघितलं तर तुम्हाला हे नक्की जमेल. आणि या 5 पॉझिटिव्ह मिलेट्सचे वेगळे वेगळे पदार्थ करून तर आपण घेऊच शकतो, पण भाकरी जर बनवली तर त्याच्यासारखा उत्तम पर्याय नाही. आता आपल्या आवडीचे वाटीभर मिलेट्स घ्यायचे. मी इथे लिटिल मिलेट घेतलेले आहेत. 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे. 2-3 वेळा पाण्याने धुतल्यावर त्यातला काडी कचरा निघून जातो. आता यातलं सगळं पाणी काढून टाकायचं, ह्याच्यामध्ये नवीन पाणी घालायचं आणि याला रात्रभर किंवा 8 ते 9 तास छान भिजत ठेवायचं. 8-9 तासांनी हे छान भिजलेले जे मिलेट्स आहेत ते एका चाळणीवर काढून घ्यायचे. त्यातलं सगळं पाणी निथळू द्यायचं. पाणी सगळं निथळलं की याला एका स्वच्छ रुमालावर पसरवून वाळत घालायचं. आपण इतर धान्य धुवून वाळत घालतो तसेच हे वाळत घालायचे आहेत. तुमच्या घरामध्ये कुठल्या खिडकीतनं जर थोडंसं ऊन सकाळच्या वेळी येत असेल तर 2 ते 3 दिवसात हे छान वाळतात किंवा तुम्ही पंख्याखाली सुद्धा हे सुकवू शकता. याला छान पसरवून ठेवा आणि 2 दिवस घरात येणाऱ्या उन्हामध्ये याला वाळवून घ्या. आणि तुम्ही जर पंख्याखाली वाळवलं तर हे दळायच्या आधी कढईमध्ये याला थोडंसं गरम करा, म्हणजे यातला सगळा ओलावा, मॉइश्चर निघून जाईल आणि तुमचं पीठ जास्तीत जास्त दिवस टिकेल. मी आज लिटिल मिलेट्स घेतलेले आहेत. तुम्ही कुठलंही तुमच्या आवडीचं 5 पॉझिटिव्ह मिलेट्स पैकी कुठलंही मिलेट तुम्ही घेऊ शकता. हे मिलेट छान वाळलेत की नाही तर याला आपण मिक्सरमध्ये छान दळून घेऊया. मिक्सरमध्ये याला भरपूर बारीक होईपर्यंत दळायचे, कारण आपण याचं पीठ बनवणार आहोत. हे छान दळून झाले की हे चाळून घ्या.
आणि बघा, हे खाली राहिलेलं जे पीठ आहे ना ते आपण भाकरीसाठी वापरणार आहोत आणि वर राहिलेला जो चाळ आहे तो आपण रवा म्हणून सुद्धा वापरू शकतो, मिलेटचा रवा म्हणून आपण वापरू शकतो. याचा उपमा सुद्धा छान होतो, दलिया छान होतो. तसंच आपण भाकरी थापताना सुद्धा हा जो रवा आहे तो वापरू शकतो, याच्यामुळे भाकरी छान थापली जाते. आता हे पीठ आपण एका हवाबंद डब्यामध्ये जर ठेवलं तर ते चांगलं 3-4 महिने टिकतं. मी तुम्हाला प्रोसेस दाखवायची म्हणून इथे वाटीभरच मिलेट्सचं पीठ बनवलं आहे. तुम्ही असं 1 किलोभर पीठ आणू शकता किंवा वेगळ्या वेगळ्या मिलेट्सचे वेगळे वेगळे पीठ तुम्ही घरी बनवून ठेवू शकता. पीठ हाताशी असतील तर भाकरी करणं सोपं जातं. तर तुम्ही जर किलोभर आणले तर तुम्हाला तुमच्या जवळचा गिरणीवाला सुद्धा हे पीठ दळून देईल. आता भाकरी बनवताना याचं काय प्रमाण असतं, तर तुम्ही हे जर पीठ 1 वाटी असेल तर त्याच्या निम्मच तुम्ही पाणी घ्या, कारण पाणी आपण नंतरही वापरू शकतो किंवा यूज करू शकतो. तर 1 वाटी पिठासाठी मी इथे अर्धी वाटी पाणी घेतलंय. हे पाणी तुम्हाला छान उकळी आणायची आहे आणि उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे पीठ घालायचंय, हे छान मिक्स करून घ्यायचंय आणि मग याच्यावरती झाकण ठेवून अर्धा ते पाऊण तास हे छान मुरू द्यायचंय. आता मुरल्यावरती पुढची प्रोसेस फार महत्वाची आहे. याला पोळपाटावर काढून घ्या. याच्यामध्ये जर कोरडं वाटलं तुम्हाला तर तुम्ही वरून थोडासा पाण्याचा हात लावू शकता आणि याला छान 5 मिनिटं अगदी मळून घ्यायचंय, कारण ह्याच्यात ग्लुटेन नाहीये ना, तर तुम्ही जर हे मळलं तर ह्याची भाकरी छान सॉफ्ट होते, मळलं नाही तर हे वळायला थोडंसं अवघड जातं. तर हे 5 मिनिटं छान मळून घ्या आणि आपण नेहमी थापतो तशी याची भाकरी थापून घ्या.
मळलेल्या पिठाचे दोन सारख्या आकाराचे गोळे करायचे. पोळपाटावर आपण चाळून ठेवलेला जो रवा असतो तो रवा घालायचा. या गोळ्याला आधीच आपण थोडा गोल आकार देऊन घेऊ, नाहीतर आपली भाकरी वाकडी तिकडी होऊ शकते. आणि हळूवारपणे आपल्या नेहमीच्या भाकरीसारखं हे थापायचं. मध्ये मध्ये हाताला रवा लावा म्हणजे भाकरी चिकटणार नाही आणि व्यवस्थित पसरवता पण येईल. सुरुवातीला छोट्या आकाराच्या भाकरी बनवा म्हणजे तुम्हाला ते हँडल करायला सोपं जाईल.
आणि भाकरी थापल्यावर पोळपाटाच्या कडची जी बाजू आहे तीच बाजू आपण आधीच गरम करायला ठेवलेल्या तव्यावर घालूया. आणि दोन्ही बाजूनी ब्राऊन रंगाचे ठिपके येईपर्यंत आपण भाजून घ्यायचे. आणि नंतर फ्लेमवर जाळी ठेवायची आणि त्याच्यावर ही भाकरी भाजून घ्यायची. ही छान टम्म फुगते. आता बघा ही भाकरी किती छान फुगली आहे की नाही.
आणि ही अगदी सॉफ्ट होते. बघा, मी तुमच्या समोर ही भाकरी तोडून दाखवते. ही तोडली की याचे छान पॉकेट्स तयार होतात आणि या पॉकेट्समध्ये तुम्ही कडधान्याची उसळ, तुम्हाला आवडतील ते सॅलड, काकडी, टोमॅटो, गाजराचे तुकडे असं घालून तुम्ही ह्याचं पॉकेट सँडविच बनवून सुद्धा खाऊ शकता किंवा एखादी पातळ भाजी असेल किंवा पातळ कडधान्याची उसळ असेल त्याच्यामध्ये तुम्ही कुस्करून खाऊ शकता. ही भाकरी आपल्या नेहमीच्या भाकरीपेक्षा थोडीशी कडक असते, खूप सॉफ्ट नसते. पण तुम्ही जर गिरणीतनं पीठ दळून आणलं ना तर ह्याची भाकरी सुद्धा अतिशय सॉफ्ट होते. अशा पद्धतीने या मिलेटची भाकरी तुम्ही बनवून बघा. तुम्हाला मी पीठ कसं बनवायचं, भाकरी कशी बनवायची या दोन्ही पद्धती सांगितलेल्या आहेत. तर या मिलेट्सच्या भाकरी तुम्ही जरूर बनवून बघा. 2-3 वेळा बनवलं की तुम्हालाही हे छान बनवता येईल आणि तुम्ही पीठ गिरणीतनं जर दळून आणलं तर ते अतिशय सोपा प्रकार आहे. आणि सगळेजण म्हणतात की पोळी भाकरी खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही, तर मिलेट्सची भाकरी सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर ही भाकरी जरूर बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.